गेल्या काही दिवसापासून लासलगाव विंचूर ते घोटी रोडचे काम चालू असून सदर रस्त्यामध्ये मनेगाव सहित बावीस गावे पाणीपुरवठा योजना तसेच दापूर, गोंदे या भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पाईपलाईन पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या असून अनेक वेळा तहसीलदार व बीडीओ यांच्याकडे वारंवार तक्रार केलेला असूनही सदर कॉन्ट्रॅक्टर व अधिकारी वर्ग उडवाउडवीचे उत्तर देत आहे. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त असल्याने पाणी टंचाई भासत नाही, परंतु भोकणीसारख्या ठिकाणी आजही पिण्याच्या पाण्याची गरज आहे. आठ दिवसात सदर पाईपलाईनचे काम झाले नाही तर खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात रास्ता रोको केला जाईल, याची सदर रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर व अधिकारी यांनी नोंद घ्यावी असे निवेदन करूनही त्यावर काही तोडगा न निघाल्याने मनेगावचे युवा नेतृत्व राजाराम मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सिन्नर तहसील कार्यालयात याबाबत तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या सूचनेने बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी उपस्थित व्यवस्थापक श्री जी कंस्ट्रक्शन समवेत तहसील कार्यालय सिन्नर येथे मनेगाव सहित बावीस गावे पाणीपुरवठा योजना चे अध्यक्ष, सचिव, योजनेतील सर्व गावचे सरपंच तसेच दापूर व गोंदेगाव ज्यांच्या पाईपलाईनच्या नुकसान झालेले आहे असे शेतकरी यावेळी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
लासलगाव इगतपुरी रस्त्याचे जे ठाणगाव मार्गे काम चालू आहे, ठाणगाव व चार गावे सह प्रादेशिक पाणीपुरवठा योजना नुकसान झालेलं आहे तिचं. तरी आज तहसीलदार साहेब खासदार यांच्या सांगण्यावरून हमवाले यांची मिटिंग लावली होती तहसीलमध्ये आणि त्यांनी चार दिवसात काम करून देण्याचं कबूल केलं आहे. तरी तहसीलदार साहेबांचे खूप खूप आभार.
अनेक दिवसापासून लासलगाव ते इगतपुरी रस्त्याचं हायवेचं काम चालू आहे आणि हायवेच्या कामाच्या संदर्भात काम चालू असताना या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या तसेच मनेगाव सहित बावीस गावे पाणीपुरवठा योजना तसेच ठाणगाव सहित पाच गावे पाणीपुरवठा योजनांची ज्या पै रस्त्याच्या कामामुळे पाईपलाईनची नुकसान झाली आहे, यामुळे अनेक शेतकरी या ठिकाणी संतप्त आहेत. अनेक शेतकऱ्यांना या कंपनीने कॉन्ट्रॅक्टरने उडवाउडवीची उत्तरं दिली. या ठिकाणी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदेव शिंदे असतील, रुपवते येहुरगावचे सरपंच रुपवते असतील आणि धुळवडचे, या ठिकाणी सर्वांनी ठरवले का काय केलं पाहिजे. पण आम्ही आज आज शांततेच्या मार्गाने सकारात्मक सकारात्मक चर्चा केली. तहसीलदार साहेबांच्या यांच्या याच्याखाली सकारात्मक चर्चा केली आणि त्या चर्चेतून असा मार्ग निघाला का ज्या ठिकाणी धुळवड, हिवरं आणि ज्या छोट्या छोट्या पाईपलाईन आहेत त्या येत्या एक दोन दिवसामध्ये ते काम लगेच ताबडतोब चालू करायचं आणि जे मनेगाव सहित गा बावीस गावे पाणी पुरवठा योजना असेल त्याचं एक दहा लाखाचं इस्टिमेट त्यांनी बनवलेलं आहे. एवढ्या पंधरा दिवसाच्या आत तेही पण काम चालू होईल. आणि या ठिकाणी तहसीलदार साहेब, खासदार राजाभाऊ वाजे यांनी सहकार्य केल्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने तसेच योजनेच्या वतीने त्यांचा आभार मानतो, थांबतो.